नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवप्रतिष्ठान आणि शिवप्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या वतीने राज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून मुकरीची वाडी आणि लालवाडी करंजाडेमध्ये सामाजिक बांधिलकी जपत भव्य शालेय उपयोगी किटचे वाटप करण्यात आले. सदर उपक्रम मोठ्या उत्साहात व उत्तम प्रतिसादात संपन्न झाला आहे. यामध्ये प्रामुख्याने मुलांना बॅग, वह्या, पेन, पेन्सिल, कंपास पेटी अशा वस्तूंचे वाटप करण्यात आले. वस्तू मिळाल्याने विद्यार्थ्यांनी आनंद व समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमास महिला मंडळ पदाधिकारी सुषमा मयेकर, ज्योती टोटरे, प्रियंका ठाकूर, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष सत्यजित पाटील, उपाध्यक्ष प्रशांत निर्मळ, संदीप पाटील, मनीष कटेकर, राकेश कुसले, सुनील अंबावडे, अविनाश ठोसर, प्रशांत शेट्टी, सुरेश बर्वे, अमर कुसळे, अमर सावंत, अक्षय मोरे, सिद्धार्थ अंबावडे, समीर कांबळे, राजेश शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. शिवप्रतिष्ठान आणि शिवप्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटप करून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आल्याने या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अ, आज शिव शिव प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य साधून अ, करंजाडे येथील मुकरीची वाडी इथे गोरगरीब मुलांना शालेय शिक्षण, पुस्तक, वह्या, कंपास, दप्तर देण्यात आली. अ, शा- त्याबद्दल अ, शिवप्रतिष्ठान यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
शिवराज्याभिषेक सोहळा या सोहळ्याच्या निमित्ताने शिवप्रतिष्ठान करंजाडे तसेच शिवप्रतिष्ठान महिला मंडळ करंजाडे यांच्या संयुक्त विद्यमाने आज मुकरीची वाडी येथे मुलांना शालेय वस्तूंचं वाटप करण्याचं काम, एक सामाजिक काम शिवप्रतिष्ठानच्या अ, मार्फत अ, झालेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणजे असं की गोरगरीब मुलं जे शाळेत जातात पण त्यांच्या पाठीखांदीवरती दप्तर नसतो, ते कुठेतरी एक सामाजिक समाज हिताच्या एक गोष्टी एक शिवप्रतिष्ठान नेहमी नेहमी करत असतो. अनेक समाज उपयोगी कामं शिवप्रतिष्ठानच्या मार्फत करंजाडेमध्ये झालेले आहेत. अ, का- गोरगरीब जनतेपर्यंत शिवप्रतिष्ठान पोहोचण्याचं काम करतो. तसेच आम्हाला आशीर्वाद लागतात, अशा लोकांचे आशीर्वाद लागतात की अ, आम्ही फक्त कार्यक्रम ठेवायचा, समोर फोन येतात की तुम्हाला काय पाहिजे, फक्त हेच एक आमचे कामाचे आम्हाला पावते आहे. तरी पण आज या गोरगरीब अ, पोरांमध्ये आम्हाला होऊन आम्हाला एवढा आनंद होतोय की अशीच सेवा परमेश्वर आम्हाला सातत्याने अ, करण्यासाठी हेच विनंती. धन्यवाद.
शिवप्रतिष्ठान करंजाडे यांच्या वतीने आज आमच्या मुकरीची येथे अ, गोरगरीब अ, विद्यार्थ्यांना शालेय शालेय वस्तू वाटप करण्यात आले, त्याबद्दल शिवप्रतिष्ठान यांचे आम्ही जाहीर आभार मानतो.